बातमी आहे megablock संदर्भात. रविवारी मध्य रेल्वेवरती पाच तासांचा megablock असणार आहे. तिन्ही मार्गांवरील लोकल उशिराने धावणार आहेत. रविवारी मध्य रेल्वेवर पाच तासांचा megablock असेल, तर तिन्ही मार्गांवर मध्य, हार्बर आणि पश्चिम मार्गांवरती रेल्वे या उशिराने धावणार आहेत. प्रवाशांचे मेगा हाल होण्याची शक्यता आहे. उपनगरीय रेल्वेच्या तिन्ही मार्गांवर रविवारी megablock असल्याने प्रवाशांचे मेगा हाल होण्याची शक्यता आहे. मध्य रेल्वेवर माटुंगा ते मुलुंड दरम्यान अप आणि डाऊन धीम्या मार्गावर रविवारी पाच तासांचा megablock घेण्यात येणार आहे. कसा आणि कधी असेल ब्लॉक पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांनी ते माटुंग्यापासून ते दुपारी मुलुंडपर्यंत तीन वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत मध्य रेल्वेवरती धीम्या मार्गावर megablock. तर पश्चिम रेल्वे दरम्यान अंधेरी ते गोरेगाव शनिवारी रात्री बारा वाजल्यापासून रविवारी सकाळी दहा वाजेपर्यंत ब्लॉक असेल. हार्बर रेल्वे मार्गावरती कुर्ला ते पनवेल दरम्यान कुर्लापासून सकाळी अकरा वाजून दहा मिनिटांपासून ते दुपारी पनवेल दरम्यान चार वाजून दहा मिनिटांपर्यंत ब्लॉक असेल.